वास करणारे श्री गुरुदेव शक्ती परमपूज्य वंदनीय श्री तुकडोजी महाराज, कर्मयोगी मोतीजी महाराज, संत बाजीराव महाराज यांच्या पावन प्रतिमांना मी प्रथमतः अभिवादन करतो. येथे सत्पुरुष डॉक्टर मोतीजी महाराजांची समाधी या ठिकाणी आहे, त्या समाधीला मी नतमस्तक होतो. मित्रांनो, या विचारपीठावर आसनस्थ जे मान्यवर आलेले आहेत त्यांचा एका मिनिटात मी परिचय करून देऊ इच्छितो. सन्माननीय अध्यक्ष यावर्षीचे आहेत पंढरीनाथ चंदनखेडे, पुणे, आणि प्रमुख पाहुणे म्हणून नागपूर गुरुदेव सेवाश्रम वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे स्थापन केलं भारताच्या मध्यवर्ती ठिकाणी, त्या गुरुदेव सेवाश्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट यावले साहेब या ठिकाणी आहेत विचारपीठावर. राष्ट्रसंतांच्या साहित्यावर ज्यांनी पहिल्यांदा पहिली PhD Nagpur विद्यापीठातून प्राप्त केली असे डॉक्टर बाल पदवार साहेब या ठिकाणी आसनस्थ आहे, ज्यांनी राष्ट्रसंतांच्या विचारानुरूप आणि स्वतः माजी सैनिक असल्या कारणाने ज्यांनी आपला गाव घडवला ते आदरणीय मानकरजी, माजी सरपंच जरूर या ठिकाणी आहे. नंतर आंध्र प्रदेश म्हटलं का दोन स्टेट तयार झाले, एक तेलंगणा आणि दुसरं आंध्रा. तिकडचे उपमुख्यमंत्री कोण आहे? पवन कल्याण. आणि आमचे पवन कल्याण म्हणजे हे आमचे अनुप कुमार श्रीरामे, शंकरपूर, आणि काही काळ ते पुण्याला सुद्धा होते, ते सुद्धा ज्यांना मी बोलावलं आहे. आणि विचारपीठाच्या दुसऱ्या याच्यामध्ये सर्व मान्यवर उपस्थित आहे. भावांनो, मित्रांनो, सांगडी मंडल बेला या ठिकाणी होणारं हे दुसरं आंतरराज्य संमेलन आहे. 2003 पासून या संमेलनाची सुरुवात झाली, आता 2025 सुरू आहे, म्हणजे 22 वर्ष झाली. कोरोनाचे 3 वर्ष आणि 1 वर्ष इलेक्शनचा काळ सोडता आजवर 18 संमेलनं पार पडली. महाराष्ट्रात 17 आणि एक आंध्र म्हणजे या ठिकाणी, आणि हा 19वं संमेलन या ठिकाणी दुसऱ्यांदा होते आहे. मित्रांनो, आपण सर्व दरवर्षी वेगवेगळ्या गावामध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्ताने एकत्र येतो. राष्ट्रसंत विचार साहित्य परिषद, डॉक्टर मोतीजी महाराज सेवाश्रम सांगडी आणि ग्रामस्थ सांगडी या गावातल्या सर्व गुरुदेव भक्तांच्या सहकार्याने ज्या ठिकाणी शेतं लागून आहे, गावं लागून आहे आणि गावाचे लोक उपस्थित आहे, महाराजांना आनंद झाला असेल की असं संमेलन आम्हाला पाहिजे. ते वातावरण या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही शासकीय देणग्या न घेता स्वतःचे पैसे खर्च करून गावकरी आणि संमेलन समितीचे लोक आम्ही हे संमेलन दरवर्षी घेतो. मित्रांनो, हे संमेलन राष्ट्रसंतांच्या विचारांचं आहे. सर्व धर्माच्या पंथांच्या लोकांना घेऊन चालणारं संमेलन आहे. पण कार्यकर्ते एकत्र यावेत, लिहिणारे लोक एकत्र यावेत, प्रबोधनकार कीर्तनकार लोक एकत्र यावे, चिंतनाची दिशा निश्चित व्हावी आणि त्या विचाराने काम व्हावं या दृष्टीने या साहित्य संमेलनाचं नियोजन आहे. भावांनो, 2012 मध्ये या ठिकाणी आम्ही संमेलन घेतलं होतं, 28 आणि 29 मार्च 2012. त्या संमेलनाचा मीच अध्यक्ष होतो, इथे अध्यक्षस्थानी बसलो होतो. त्यावेळेचे उद्घाटक होते MLA Jogu रामण्णाजी, नंतर ते वनमंत्री झाले तेलंगणाचे. प्रमुख अतिथी त्यावेळेस होते आचार्य लक्ष्मणदादा नारखेडे या ठिकाणी आलेले होते आणि ex-MLA Uddhavraoji Singade Brahmpuri या ठिकाणी आले होते. आचार्य वेरुळकर दादा होते, हरिभाऊ वेरुळकर दादा, भाऊ थोटे आणि सर्वाधिकारी बबनराव वानखेडे. तसेच या ठिकाणी समितीचे आयोजक त्यावेळचे लिंगारेड्डी गड्डमवार, कृष्णारेड्डी जिट्टावार आणि गुणवंत बोटकुटवार या सर्व लोकांनी या ठिकाणी सेवा दिली. मला अतिशय आज दुःख होते, त्यांची आठवण होते की ते आज इथे उपस्थित नाहीत. त्या गावचे सुपुत्र लिंगारेड्डी गड्डमवार, कृष्णारेड्डी जिट्टावार, गुणवंत बोडकुंटवार आणि जे या ठिकाणी पाहुणे म्हणून आले होते ex-MLA Uddhavraoji Singade, Laxmandada Narkhede यांची मला प्रामुख्याने आठवण होते. या सर्व महापुरुषांना, आमच्या सगळ्या सन्माननीय व्यक्तींना या ठिकाणी अभिवादन करतो, यांना आदरांजली अर्पण करतो. या दिवंगताची नावं आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमाला दिलेलं आहे, जेणेकरून त्यांचं स्मरण आम्हाला होईल. मित्रांनो, संमेलनाची नियमावली आहे. इथं खूप भाषण देता येत नाही, वेळेचं बंधन आहे. 10 मिनिटामध्ये 15 मिनिटामध्ये पॉईंट टू पॉईंट बोलायचं असते. इथे प्रवचन व्याख्यान हा प्रकार नसतो, व्याख्यानमाला हा प्रकार वेगळा असतो. संमेलनामध्ये फक्त 10 ते 15 मिनिटात बोलायचं असते प्रत्येकाने. ती नियमावली आहे. तत्वज्ञानानुसार बोलायचं, आणि मुद्देसूद बोलायचं असते. कोणत्या जाती, धर्मावर, पंथावर आणि व्यक्तीवर टीका करायची नाही. आणि म्हणून राष्ट्रसंतांच्या साहित्यानुसार काम काय करता येईल या दृष्टीने विचार मांडायचा आहे. मित्रांनो, हे संमेलन दोन राज्यातल्या लोकांचं आहे, महाराष्ट्र आणि तेलंगणा. आणि म्हणून याला आंतरराज्य, इंटरस्टेट संमेलन असं म्हटलं जातं. या संमेलन समितीने आजपर्यंत महाराष्ट्र आणि तेलंगणामधील 918 कार्यकर्त्यांचा सत्कार केला असेल. 918 घेणारी महाराष्ट्रातली सर्वात मोठी संस्था आहे तुकडोजी महाराजांच्या सर्वात मोठी. या ठिकाणी आज 24 लोकांना पुरस्कार देण्यात येणार आहे. 24, त्याच्यातले 4 विद्यार्थी सुद्धा आहे, त्यांना आम्ही रोख बक्षीस मानपत्र देणार आहोत. आणि जे प्रोत्साहनपर पुरस्कार आहे 6, त्याला म्हणतात चैतन्य युवा पुरस्कार, त्याच्यामध्ये रोख रक्कम नाही आहे पण त्यांना मानपत्र आहे, असंही या ठिकाणी सन्मान होणार आहे. मित्रांनो, जे जे लोक या ठिकाणी त्यांचा सन्मान आम्ही करणार आहोत त्या सर्वांचं जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करू. या वर्षीचे संमेलनाध्यक्ष आहे पंढरीनाथ चंदनखेडे या ठिकाणी आसनस्थ आहे. चंद्रपूर जिल्ह्यातलेच आहे मूळचे, आता राहतात पुण्याला. आणि त्या इथे एक गोविज्ञान अभ्यासक आहे. गो म्हणजे गाय, गायीच्या विषयी लेखन, प्रचार प्रसार करणारे असं समर्पित व्यक्तिमत्व आहे. त्यांचा श्वास हा गोमातेसाठी आहे. आज अलीकडे गावातली गाय नष्ट झाली, गाय कसाबाच्या कत्तलखानीत पोहोचल्या आणि आपल्या पोराला गाय मिळत नाही आणि आपण पावडरचा दुधाची चहा पितो आणि चहाला सुद्धा दूध मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ग्रामगीतेमध्ये एक अध्याय आहे, गोवंश सुधार, अध्याय क्रमांक 15. पूज्य मोतीजी महाराज समाधी या ठिकाणी आपल्या समोर आहे, ते ऐकत आहे.
ओय दादा, ओय,
आम्हा 2012 मध्ये आम्ही जेव्हा संमेलन इथं घेतलं तेव्हा त्यांचं घर पडलेलं होतं.
तिथे बसून आहे पाय, आयडेंटिटी कार्ड घेऊन या मांग.
यावले साहेब, इथं घर आहे त्यांचं, ते घर पडलं होतं आणि ते घराचं श्रमदान करण्यासाठी महाराज निघून गेले.
अरे ते नाही, त्या मांग, त्या मांग. अरे मांग तिकडं आयडेंटिटी कार्ड घेऊन बसून आहे पाय, त्याला बोलव.
त्यांचं घर ती माती उचलण्यासाठी लोक जेव्हा गेले तेव्हा प्रत्येक त्या घमिल्यामध्ये मातीसोबत त्यांना पैसे मिळाले. त्याचं कारण असं, मोतीजी महाराजांनी सेवा केली, निष्काम सेवा. कोणती सेवा? वैद्यकीय सेवा. अनेक लोकांना जीवदान दिलं. लोक त्यांना पैसे द्यायचे, महाराज हे पैसे घ्या, महाराज असे पैसे लटकून ठेवून द्यायचे घरामध्ये.
पकडा मग.
घर जेव्हा पडलं तेव्हा लोकांना पैसे सापडले. आणि म्हणून जोगूजी रामण्णा इथे ज्या आमदार आले होते, या भागातले आमदार, त्यांना आम्ही विनंती केली या विचारपीठावरून की मोतीजी महाराज गेलेत, त्यांचं घर आहे, त्या ठिकाणी स्मारक व्हावं त्यांच्या नावाचं. जोगू रामण्णांनी 4 लाख रुपये मंजूर केले, गावकऱ्यांनी 1.5 लाख रुपये दिले, 5.5 लाखाचं त्यांचं स्मारक गावात उभं झालेलं आहे.
त्या ठिकाणी सामुदायिक प्रार्थना होते, याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. दुसरी गोष्ट, आमच्या त्यावेळेच्या समितीने म्हटलं होतं की आमचे भक्तीसाठी शक्तीचं स्थान मोतीजी महाराज आहे, परंतु मोतीजी महाराजांचा फोटो गुरुकुंज आश्रममध्ये नाही आहे असं आम्हाला सांगितलं. ही गोष्ट खरी आहे. गुरुकुंज आश्रममध्ये जे मंजन भेटते ना, मंजन, ते महाराजांनी केलं आहे. च्यवनप्राश जे खातो ना आपण, ते मोतीजी महाराजांनी तयार केलं आहे. वाताचं तेल जे तयार केलं आहे, मोतीजी महाराजांनी केलं आहे. हे आहे निर्माते. गुरुकुंज आश्रममध्ये जसं शाळेमध्ये संपूर्ण आयुष्य समर्पित करून या व्यक्तीने सेवा दिली. आजही ते औषध वापरतो. त्यांचा फोटो नव्हता. 2012मध्ये संमेलनाच्या वेळेस बबनरावजी वानखेडे या ठिकाणी होते. त्यांना म्हटलं की आश्रमामध्ये फोटो लागला पाहिजे आणि आश्रमामध्ये 20 एप्रिल 2012 मध्ये ग्रामजयंती महिन्यात आयुर्वेद डिपार्टमेंटमध्ये डॉक्टर मोतीजी महाराजांचा फोटो लागला. हे त्या संमेलनाचं यश म्हणायला हरकत नाही. त्याबद्दल मी धन्यवाद देतो. मित्रांनो, हे दोन विचार गावात भाषांचं लोकांचं संमेलन आहे. तेलुगु भाषिक आहे. రాష్ట్రసంత విచార సాహిత్య పరిషత్ కేంద్రం ద్వారా ఏర్పాటు చేసిన రాష్ట్రసంత తుకడోజీ మహారాజ్ విచారకృతి సమ్మేళనములో పాల్గొన్న సమస్త గురుదేవ్ భక్తులు ఎవరు ఎవరు వస్తారు నాతో జనజాగరణ చేస్తుకు ప్రతి గ్రామములో. రాష్ట్రసంతుని విచారకంగా మేము ప్రతి సమ్మేళనం ఒక్క చిన్న పల్లెలో చంద్రపూర్ జిల్లాల మారడా గ్రామములో తేదీ 7 జాన్వరి 2003. ఈ యాత్రలో సాంగటి వాసులు గొప్ప సాయము చేశారు. తెలంగాణ, మహారాష్ట్ర జనాల మనసుకి సురకంగా సాంగట చేశాము. రాష్ట్రసంతుని సాహిత్యములో నుండి సమ్మేళనం ఏర్పాటు చేసాటికి ప్రేరణ కలిగింది. సామర్థ్యం ఉన్నది ఉపక్రమాలలో ఎవరు ఎవరు పాల్గొన్న వారినే, కానీ ఆ చోటు భగవంతును అధిష్టానము అవసరము. काही समजलं का? समजलं का? यांना समजलं काय? सांगडी ही गुरुदेव सेवाश्रము తెలంగాణలో పావన స్థలము. రాష్ట్రసంతుని సహచరు డాక్టర్ మోతీజీ భైరవార్ మహారాజ్ 5/3/1998 నాడు మహాయాత్రకు వెళ్ళారు. శ్రద్ధతో గ్రామస్తులు వారి సమాధి ప్రార్థన మందిరము ముందర నిర్మించారు. తేదీ 2 ఏప్రిల్ 1961, 1965 ఈ కాలములో డాక్టర్ మోతీ మహారాజ్ ఆయుర్వేదిక్ జ్ఞానం సంపాదించినారు. తదనంతరం గురుకుంజ ఆశ్రమ విభాగములో ఆశ్రమ్ ఆమగావ్ ములో డాక్టర్ మోతీజీ మహారాజ్ నిష్కామ సేవ చేశారు. याचा अर्थ असा, डॉक्टर मोतीजी महाराजांनी गुरुकुंज मोझरी आश्रममध्ये आणि आमगावच्या आश्रममध्ये त्यांनी सेवा दिलेली आहे. मोतीजी महाराज आजीवन ब्रह्मचर्यमु पाटिंचारु, आयुर्वेद उपचारमु జనులకు చేసేవారు. संत बाजीराव महाराज, तुकाराम दादा गीताचार्युलु వద్దకు వైద్యములు వచ్చే సమల్ల సమాధంకి వచ్చేవారు. म्हणजे मोतीजी महाराजांनी बाजीराव महाराजांनी सुद्धा सेवा केलेली आहे. तुकाराम दादा इथे यायचे, आपला आजार सांगायचे, त्यांचं दुःख दूर करायचे. डॉक्टर मोतीजी महाराज చాలా గ్రామములో శ్రీ గురుదేవ సేవా మండలాలు స్థాపించారు. आणि म्हणून डॉक्टर मोतीजी महाराज श्री गुरुदेव साहित्य प्रचारमु प्रसारमु చేసేవారు. डॉक्टर मोतीजी महाराज भैरवार महान कर्मयोगीश्वरीची विनम्रंगा ना अभिवादना. आणि म्हणून సేవలోనే దేశభక్తి, కార్యకృతిలోనే రాష్ట్రశక్తి, దీనిలోనే చివరి ముక్తి, अवतार आभा अच्युतनलो. यानुसार हे आपलं संमेलन होणार आहे. साहित्य संमेलन तुम्हा सर्वांचं एक कामाचा भाग आहे. साहित्य आपल्या जीवनाचं अभिन्न अंग आहे आणि आपलं मनुष्य जीवनाचं जे अंतिम ध्येय आहे ते साध्य करण्याचं ध्येय सुद्धा साहित्याचं परम ध्येय आहे. पूर्ण सामर्थ्य, पूर्ण ज्ञान, पूर्ण आनंद अशा अमूर्त अशा ध्येयाची प्राप्ती प्राप्त करण्यासाठी साहित्य संमेलन आहे. राष्ट्रसंतांचा विचार याच पद्धतीचा आहे आणि म्हणून साहित्यिकांनी एकत्र यावं, गावच्या लोकांनी एकत्र यावं आणि एका विचाराने पुढे जावं, या दृष्टीने हे संमेलन आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि 2 दिवस इथे आनंद घ्या. गाव मोठा आहे, तुमच्या लोकांची, बाहेरच्या लोकांची मोठी व्यवस्था केली आहे. तुम्हाला एक पुन्हा या गावच्या लोकांनी चमत्कार केला, तो कसा आहे, या गावाच्या बाजूला एक मोठा हॉल बांधला आहे, लागून नदी आहे, पैनगंगा नदी, उत्तर वाहिनी. या नदीवर मोतीजी महाराज आंघोळ करायचे की नाही, स्नान करायचे, बरोबर आहे. त्या नदीतली जी वाळू आहे, त्याचा लिलाव वगैरे झाला होता, जे काही पैसे मिळाले गावच्या लोकांना, त्या पैशातून 30 लाख रुपयाचं भवन उभं केलं सर. 30 लाख रुपयाचं भवन आहे. डॉक्टर मोती महाराज फंक्शन हॉल, खूप मोठा हॉल आहे. त्या ठिकाणी सगळी व्यवस्था आहे. 500 लोक जरी मुक्कामी असले, सगळे गाद्या वगैरे सगळं आणलेलं आहे. पाणी, जेवणाची व्यवस्था. तुम्हाला आजच लाडू भेटलेले आहे बाहेरच्या लोकांना, उद्याही लाडूच आहे, काही काळजी करू नका. त्यामुळे भात भरपूर मिळेल, लाडू भरपूर मिळेल, आराम, गडबड करू नका. दुरून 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 आले आहेत तुम्ही. झोपाची व्यवस्था, सगळी व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था पूर्ण आहे, पेंडाल जबरदस्त आहे. फक्त हवा आली तर फक्त वर जाऊ शकते, फक्त खांब पकडून ठेवायची गरज आहे. आणि म्हणून एक चांगलं संमेलन या ठिकाणी आयोजित केलं. जोरदार टाळ्या होऊ द्या सर्वांना. धन्यवाद, नमस्कार.